दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप आणि पंढरपूर भागामध्ये परिचारक गटाला आव्हान देण्याकरता म्हणून महाआघाडीची स्थापना झालेली आहे. महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष एकत्र येऊन पंढरपूर नगर परिषदेमध्ये परिचारक गटासमोर जबर आव्हान उभं करण्याचा प्रयत्न करतायत आणि यासाठी पुढाकार घेतला आहे तो माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी. आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमची भूमिका ही स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यासारखीच आहे. आम्ही परिचारकांच्या विरोधामध्ये इथं पंढरपूर नगर परिषदेमध्ये सर्वसामान्यांची सत्ता यावी आणि 30-35 वर्षाची सत्ता परिचारकांची आहे, या काळामध्ये विकास काही झालेला नाही आहे, ती सत्ता उलथून टाकण्याकरता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. यावेळी त्यांनी परिचारक गटाला जोरदार आव्हान दिलेलं आहे, टीकाही केलेली आहे. पहा काय म्हणाले अभिजित आबा पाटील.
जी भारतनानांची भूमिका होती तीच आमची भूमिका राहील. राहिला दुसरा प्रश्न, जे सत्ताधारी आहेत, ज्यांची खालपासून वरपर्यंत सत्ता आहे आणि मग ह्यांनाच त्या ठिकाणी हे सगळं रोखता येईल, मग ह्यांनाच पाहिजे का, ह्यांनाच घरं उद्ध्वस्त करायचीत का, स्थानिकाला त्या ठिकाणी बेघर करायचं आहे का, हा देखील उद्याच्या निवडणुकीतला मुख्य प्रश्न असेल. आणि मग याच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे हे देखील आपल्या माध्यमातून समाजाला माहिती आहे आणि हा पंढरपूर वासियांपासून दुरावण्याला नाही. आणि मग या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये समोर येतील. आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना परिचित आहे की महाविकास आघाडीमध्ये मनसे देखील आता एकत्रितरित्या काम करते आहे आणि मग दिलीप बापू धोत्रे साहेबांनी त्या ठिकाणी सर्व जिल्हा अध्यक्षांच्या माध्यमातून आज मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचबरोबर काँग्रेस पार्टी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा आणि त्याचबरोबर आमचे घटक पक्ष सर्वांना एकत्र घेत त्या ठिकाणी सर्व तालुका शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, इच्छुक उमेदवार यांची एक संयुक्त बैठक आज या ठिकाणी पार पडली आणि या माध्यमातून इच्छुक असणारे त्यांचे सर्व मतं जाणून घेतली आणि येणाऱ्या निवडणुकीमधली रणनीती ठरवणे आणि एकसंघ त्या ठिकाणी उभा राहणे या संदर्भात एकमत त्या ठिकाणी सगळ्यांच्यावरनं बोलण्यातनं झालं आणि आम्ही सगळेजण एकसंघ लढून ही निवडणूक जिंकणार हा विश्वास निर्धार देखील सर्वांनी केला.
यामध्ये भालके नाहीत उपस्थित, भालकेंनी उपस्थित राहावं अशी इच्छा होती अनेकांची.
आपण सगळ्यात महत्त्वाचा विचार केला पाहिजे की काँग्रेसचे ते उमेदवार होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इथं उपस्थित आहेत, त्यामुळं काँग्रेसमध्ये ते आहेत आज, त्यामुळं ते त्या ठिकाणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष आले म्हणजे ते देखील आल्यासारखं आहे असं मी समजतो.
पंढरपूर नगराध्यक्ष पदावरून पेच निर्माण झाला आहे, अनेक जण इच्छुक आहेत, काय सांगू वाटतं?
नाही, पेच कधी निर्माण होतो? ज्यावेळेस निवडणुकीमध्ये ट्विस्ट तयार होतो. सगळ्यात महत्त्वाचं मगाशी बोलताना पण सांगितलं, समोरच्या जे 40 वर्ष सत्ता भोगले त्यांच्याकडे आज उमेदवार शोधावा लागतो मायक्रोस्कोप घेऊन.
त्यामुळं आमच्याकडं उमेदवाराची जास्त ही आहे, त्यामुळं आमच्याकडे लोकशाही आहे. आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांची मतं जाणून घेऊ आणि एकसंघ एकच उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल.
भगीरथ भालकेंचा महाविकास आघाडीमध्ये समावेश होणार का?
नाही, आहेच ना, ते काँग्रेसचे उमेदवार होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इथं उपस्थित आहेत, त्यामुळे ते आहेतच ना ते.
पण आज बैठकीला उपस्थित राहिले.
नाही, आतापर्यंत दोन बैठका झाल्या तुमच्या.
नाही, त्यांच्या अपरिहार्य कारणाने ते आज उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकसंघ आहोत.
नाही आबासाहेब, दोन आतापर्यंत बैठक झाल्या तरी पण दोन्ही बैठकीला त्यांची दांडे आहे, त्यामुळे पुढे वेगळा मेसेज जातोय.
नाही, मुळात आपण एक बघितलं पाहिजे, हे निवडणुकीच्या प्राथमिक बैठका सुरू आहेत, जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित आहेत आजच्या बैठकीला, आणि मी इथं का उपस्थित आहे तर माझ्या मतदारसंघात करकममध्ये ही बैठक आहे. त्यामुळं आज ह्याच्यातला कुठलाही गैरअर्थ काढू नये, आम्ही सगळे एकत्रितरित्या त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत.
या ठिकाणी तुम्ही आता सर्वेचा जो एक संकल्पना मांडलेली आहे की तुम्ही जो उमेदवार देणार आहे या तुमच्या महाविकास आघाडीकडून, या मागची नक्की भूमिका काय आहे तुमची?
सगळ्यात महत्त्वाचं, निवडून येणारा उमेदवार दिला जाईल. ते आपण देखील बघत असाल, मागच्या सगळ्या निवडणुका त्या ठिकाणी लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये सगळ्या पक्ष, सगळ्या पार्ट्या त्या ठिकाणी सर्वेचा आधार घेतात आणि मग सर्वेमध्ये ज्या उमेदवाराबद्दल चांगलं मत आहे, जो निवडून येणारा उमेदवार आहे त्याला संधी दिली पाहिजे आणि या ठिकाणी पूर्ण सत्ता त्या ठिकाणी एका बाजूनं आणण्यासाठी योग्य उमेदवार, ज्या उमेदवारामध्ये क्षमता आहे, ज्या उमेदवारामध्ये लोकांमध्ये मत चांगलं आहे, ज्यामध्ये लोकांना वाटतंय की हा उमेदवार आमच्या भागाचा लोकप्रतिनिधी व्हावा, हा आमच्यात काहीतरी बदल करेल, अशा उमेदवारालाच त्या ठिकाणी संधी देणं ही क्रमप्राप्ती आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही त्याचे सर्वे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सर्वे सुरू आहे, त्या ठिकाणी मनसेच्या वतीनं बापूंनी सर्वे केला आहे, इकडं काँग्रेस शिवसेना देखील करत असेल आणि आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं देखील वरून पक्षातनं सर्वे सुरू आहे आणि त्या सर्वेचा आम्हाला रिपोर्ट मिळाल्यानंतर बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर होतील.
या निवडणुका पक्षीय पातळीवर होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. महाविकास आघाडी म्हणून जरी एकत्र असला तरी उमेदवार हे पक्ष चिन्हावर लढणार की एक स्वतंत्र विकास आघाडी स्थापन करून त्या चिन्हामार्फत लढली जाणार?
याबाबत आपल्याला माहिती असेल, उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची मुंबईमध्ये 2 दिवस आमची बैठक आहे. आम्ही आत्ता परवा आपण बघतोय सगळ्या पक्षाच्या बापूंची मनसेची बैठक झाली, शिवसेनेची बैठक होत आहेत, त्या ठिकाणी काँग्रेसच्या बैठकी होत आहेत. त्या वरिष्ठ लेवलवरती इथल्या कशा आघाड्या आणि काय केलं पाहिजे याबाबतचे वरून त्या ठिकाणी आम्हाला निर्देश येतील. आम्ही त्या सगळ्यांचे निर्देशाचं पालन करून आम्हाला काय आवश्यकता आहे, मग आम्हाला पक्षचिन्हावर लढणं आवश्यक आहे का आघाडी करून लढणं आवश्यक आहे, ही आमची देखील त्या ठिकाणी भूमिका मांडू, वरिष्ठांचं त्या ठिकाणी अप्रुव्हल घेऊ आणि त्यानुसार आम्ही निर्णय त्या ठिकाणी करू.
2016मध्ये झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांच्या मताची विभागणी झाली अनेक उमेदवार मैदानात उतरले. संतोष नेतराव हे त्यावेळेला उमेदवार होते, त्यांना त्याचा अनुभव आहे. 2011ला जे सत्ता परिवर्तन भारत नाण्यांनी घडवून आणलं होतं, ती सत्ता 2013मध्ये हिसकावून घेण्यात आली. मग आता हा पुढचा धोका टाळण्यासाठी काय तुम्ही निश्चितपणे व्यूहरचना करणार आहे?
100% ती व्यूहरचना आम्ही आखलेली आहे. काही गोष्टी सांगायच्या नसतात, परंतु आम्ही त्याबाबत सतर्क आहोत. 2011ची निवडणूक असेल, 13ला झालेला धोका असेल आणि 16च्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार उभारल्यामुळं मुख्य उमेदवाराला त्या ठिकाणी फटका बसलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बंडाळी टाळणे आणि एकाच एक उमेदवार देऊन ही निवडणूक जिंकणारच अशा त्या ठिकाणी रणनीतीनं आम्ही ही निवडणूक जिंकूया.
सत्ताधारी आघाड्यांकडून या मतदारसंघात जो विकास निधी कोट्यवधी रुपयांचा आणला त्याचे दावे केले जाणार असतानाच नगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. काय यामागचं कारण काय नक्की?
सगळ्यात महत्त्वाचं जे दावा करतायत कोट्यावधीचा निधी आणला, ते कोट्यावधीचा निधी कुणाची घरं बंगले कुणाचं काय त्या ठिकाणी बांधण्यात गेला का, किंवा त्या ठिकाणी तो तिसऱ्याच मार्गाला गेलाय का, असा देखील त्या ठिकाणी एक SIT नेमून त्या ठिकाणी चौकशी देखील व्हावी. कारण पंढरपुरात आपण कुणालाही विचारलं किंवा तुम्ही देखील पत्रकार बंधू आहात, आम्ही देखील फिरतोय, धुळीचं साम्राज्य आहे, आज घाण आहे, पाणी मिळत नाही लोकांना, आज अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत. मग यात्रा काळातला निधी असेल, अनेक नगरोत्थानमधनं निधी आलेले असतील, हे सगळे निधी जातात कुठं? आणि मग त्यामध्ये होत असणारा मोठा भ्रष्टाचार, अपहार त्या ठिकाणी या निवडणुकीचा मुख्य मुद्दा देखील असेल. आणि ज्यांनी सत्ता केली, ज्यांनी हे सगळं वाटतंय त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजे. आणि मग पंढरपूरवासियांना त्या ठिकाणी जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा ज्या बेसिक आहेत त्या देखील मिळत नसल्यामुळं पंढरपुरामध्ये खूप मोठा रोष आहे आणि पंढरपूरचे नागरिक परिवर्तनाच्या दिशेने आहेत.
आबा.